हाय मुलांनो, नमस्कार. आमची शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गांगोडी कुंडपाडा, केंद्र बांधघर, तालुका डहाणू, जिल्हा पालघर. आत्ता मी घेणार आहोत राज्यांच्या राजधान्या. महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, अरुणाचल प्रदेश, आसाम, बिहार, छत्तीसगड, दिल्ली, गोवा, गुजरात, हरियाणा, हिमाचल प्रदेश, झारखंड, कर्नाटका, केरळा, मध्य प्रदेश, मणिपूर, मेघालय, नागालँड, ओडिसा, पॉंडिचेरी, पंजाब, राजस्थान, सिक्कीम, तमिळनाडू, तेलंगणा, त्रिपुरा, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, पश्चिम बंगाल. Very good.